नगर परिषदेच्या अवैध करवाढी विरोधात वकील संघाचा एल्गार. 7 दिवसाचा दिला अल्टिमेट, अन्यथा वकील संघ उच्च न्यायालयात जाणार. बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव नगर परिषदेने मालमत्ता करात केलेली 100 ते 1000% वाढ आणि पाणीपट्टीत केलेली 50% वाढ पूर्णपणे बेकायदेशीर असल्याचा दावा करत वकील संघ आणि सजग नागरिकांनी प्रशासनावर तोफ ढाली आहे. ही करवाढ मागे न घेतल्यास उच्च न्यायालयात जनहित याचिका दाखल करण्याचा इशारा कायदेशीर नोटीसद्वारे देण्यात आला आहे. मालमत्ता कराचे मूल्यांकन केवळ सरकारी अधिकाऱ्यांनी करणे बंधनकारक असताना हे काम स्थापत्य कन्सल्टंट या खासगी एजन्सीला देणे नियमबाह्य आहे. नवनिर्वाचित नगराध्यक्षांनी पदभार स्वीकारलेला असताना कोणताही ठराव न घेता प्रशासनाने परस्पर करवाढीची नोटीस काढली आहे. संदीप गांधी विरुद्ध महाराष्ट्र शासन या खटल्यातील उच्च न्यायालयाच्या निकालानुसार खासगी संस्थेने केलेली कराकारणी अवैध ठरते. अव्वाच्या सव्वा करवाढीच्या या नोटीसमुळे शहरात खळबळ उडाली असून प्रशासकीय राजवटीतील या निर्णयाला आता न्यायालयात आव्हान दिले जाणार आहे.
निवेदन दिलं, काय सांगाल?
आज खामगाव वकील संघातर्फे मुख्याधिकारी नगर परिषद खामगाव यांना वाढीव कर वाढ जी झालेली आहे, ती फार जास्त प्रमाणात झालेली आहे, ती कमी करण्यात यावी व आहे तशीच ठेवण्यासाठी एक निवेदन देण्यात आलेलं आहे. आणि सदर जी कार्यवाही मुख्याधिकारी यांच्यामार्फत करण्यात आलेली आहे ती लिगल नाही आहे आणि प्रायव्हेट संस्थेकडून त्यांनी जे काही कर आकारणीचा कार्यक्रम केलेला आहे त्याला कोणती सुप्रीम कोर्टाची, हायकोर्टाची वैधता नाही आहे. तर असं जे त्यांनी ॲक्ट केलेलं आहे आणि त्याच्यामुळं पूर्ण खामगाव शहरामध्ये एक रोष निर्माण झालेला आहे आणि बऱ्याचशा समस्या आहेत, त्या रोशन साहेब बोलतील.